नमस्कार, झटपट बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील शेतकरी इतका हतबल कधीच नव्हता, ही काय परिस्थिती निर्माण झाली आहे, असा जयवंत पाटील यांचा सरकारला सवाल. कर्जमाफी ही फक्त सत्ताधाऱ्यांच्या शब्दांची वाफ आहे, हे शेतकऱ्यांनी ओळखलंय, असं वक्तव्य जयवंत पाटील यांनी केलं. चिंता करू नका, नितेश राणेंनाही असंच जेलमध्ये जावं लागणार, असं अंबादास दानवे यांचं विधान. I P एलच्या इतिहासात आता धोनी एक नवा चॅप्टर घेऊन येतोय. धोनी पुन्हा चेन्नई सुपर किंग्जचे नेतृत्व करताना दिसणार आहे. पार्टीमध्ये विद्यार्थिनीवर अतिप्रसंग, हायकोर्टाने पीडितेला जिम्मेदार ठरवून आरोपीला दिली जमानत. बावीस राज्यांमध्ये वादळी वाऱ्यांची चेतावणी, हवामान खात्याचा इशारा. राजस्थानमध्ये तुफान धुळीसकट वारे उधाण. ट्रम्प यांनी एकशे पंचेचाळीस प्रतिशत टॅरिफ लादल्यानंतर जिनपिंग यांचे ईयूला मोठे आव्हान. म्हणाले, अमेरिकेच्या दादागिरीविरुद्ध एकत्र येऊन काम करायला हवे, असं आवाहन युरोपीय संघाला केले आहे. गोंदिया जिल्ह्यातील देवी चेकपोस्टमध्ये रिश्वत घेताना आरटीओ इन्स्पेक्टरला नाशिक एसीबीच्या टीमने पकडले. योगेश खैरकर असं या आरटीओ इन्स्पेक्टरचं नाव असल्याचं सांगितलं जातंय. अमेरिका कसलाही विचार न करता याच पद्धतीने पावले उचलत राहिला तर आपणही व्यापारयुद्धासाठी तयार आहोत, असेही चीनने म्हटले आहे. महाराष्ट्रात सध्या हवामान बदलांचे वारे वाहत आहेत. एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे वादळी पावसाचा अलर्ट. मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्याप्रकरणातील आरोपी तहव्वूर राणाची एनआयएकडून चौकशी. अमेरिका आणि चीन यांच्यात सुरू असलेला व्यापारयुद्धाचा परिणाम जगातील बाजारपेठांवर दिसून येत आहे. या व्यापारयुद्धामुळे शेअर बाजारात सुद्धा चढ उतार पाहायला मिळते. बदलापुरातून नवी मुंबईला पोहोचणार आता अवघ्या तीस मिनिटात, नव्या रेल्वे मार्गासाठी सुरू केले सर्वेक्षण. मुंबईतून फिल्म इंडस्ट्री दुसरीकडे घेऊन जाणं शक्य नाही, असं नाव न घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांना लगावला टोला. भारतीयांना अशीच अद्दल घडायला हवी होती, मुंबईवरील हल्ल्यानंतर तहव्वूर राणाचं डेव्हिड हेडलीसमोर वक्तव्य. शिवद्रोही प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमधून शाही थाटात निरोप, माध्यमांच्या गाड्यासुद्धा अडवल्या, बंद असलेल्या काळ्या फिल्मिंगच्या कारचा वापर. बारामतीमधील धक्कादायक घटना समोर आली. गावच्या यात्रेआधी लग्न कर, नाहीतर तुझ्या आई-वडिलांना संपवून टाकेल, अशी धमकी दिली. या भीतीने पंधरा वर्षीय शाळकरी मुलीने संपवले जीवन.
मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील मुख्य आरोपी तहवूर राणा यांनी केवळ मुंबईतच नव्हे तर भारतातील इतर शहरांमध्येही दहशतवादी हल्ले घडवण्याचा कट आखला होता, असा युक्तिवाद एन I एने दिल्लीतील न्यायालयात केला. अमेरिका आणि चीनचं व्यापारयुद्ध चिघळण्याची शक्यता दिवसेंदिवस वाढत असून दोघांच्या लढाईचा भारतावर परिणाम होण्याचा धोका वाढत आहे, अर्थतज्ज्ञ आणि ईटी नाऊचे सल्लागार संपादक स्वामीनाथन यांचा इशारा. एस टी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, आता पगार दरमहा सात तारखेलाच होणार, प्रताप सरनाईकांची घोषणा. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा आरोपी तहव्वूर राणा याला भारतात आणण्यामागे राजकीय हेतू असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला. तर पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांना संजय राऊत यांच्या दाव्यासंदर्भात विचारले असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी मूर्खांना उत्तर देत नाही. पश्चिम बंगालमध्ये वक्फ कायद्याविरोधात आंदोलनाला हिंसक वळण, दगडफेक, जाळपोळीमुळे रेल्वे, रस्ते वाहतूक विस्कळीत. शिवप्रेमींना सुखद धक्का, आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याचे दर्शन आणि तेही रेल्वेने, मुख्यमंत्र्यांची घोषणा. इंडिया आघाडी जमिनीत गडप झाली की हवेत विरून गेली, असा काँग्रेसला सवाल करत संजय राऊतांचा चढला पारा. महाराष्ट्रातला एक बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे, अशी पोस्ट केली संजय राऊत यांनी. याचा रोख कुणाकडे, पत्रकारांनी विचारले असता वेळ आल्यावर सांगेनच किंवा त्याआधी तुम्हाला कळेलच, असं संजय राऊतांनी म्हटलं. आजचा सोन्याचा बाजारभाव. बावीस कॅरेट सोन्याचा भाव सत्याऐंशी हजार चारशे पन्नास प्रति दहा ग्राम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव नव्वद हजार चारशे चाळीस प्रति ग्राम असा आहे. नांदेड येथे प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने आमदार श्रीजी चव्हाण आणि राजेश पवार यांच्या घरासमोर मशाल आंदोलन करण्यात आले. कल्याण येथे सोमवारपासून शिवसेना शिंदे गटाकडून राज्यव्यापी संपर्क अभियानाला सुरुवात होणार असल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले. सिंधुदुर्ग येथे कुडाळ तालुक्यातील शेंदवाड येथील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हे दोन हजार तेवीस पासून बेपत्ता झाल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली असून चौकशी अंती सिद आरोपी सिद्धेश शिरसाट, अमोल शिरसाट आणि गणेश नार्वेकर यांनी त्यांचा घात केल्याचा पोलिसांना संशय. स्पायडरमॅनसारख्या पाईपचा वापर करून इमारतीत चढून चोरी करणाऱ्या एका हुशार चोराला मालाड पोलिसांनी बारा तासाच्या आत केली अटक. यवतमाळच्या आरोग्य सेवेला गंज, हॉस्पिटल परिसरात सांडपाणी आणि अस्वच्छतेचा विळखा याला जबाबदार कोण, असा गंभीर प्रश्न निर्माण झालाय.